जर 40मधून तुम्हाला बाहेर निघायचं असेल, 25मध्ये यायचं असेल तर कसं यायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. कारण तुमचा स्वच्छ चांगलं क्लीन करा. स्टीम कशासाठी घ्यावं लागणार आहे, वगैरे लावता ते आतपर्यंत मस्त पोहोचेल आणि छान आपलं काम सुरू करेल आणि ते छान मस्त असं हील करायला खूप मदत करतो, तर ते छान मस्त रिझल्ट देतो. हॅलो हाय, कसे आहात तुम्ही? I hope guys तुम्ही सगळे मस्त आणि मस्तच असाल आणि असेच राहा. मी विद्या तुमचं स्वागत करते. मी माझ्या चॅनलवर cooking, beauty tips, daily blogs, Diya remedies अशा खूप साऱ्या गोष्टी मी या चॅनलवर घेऊन येत असते. जर तुम्हाला या गोष्टीमध्ये रस असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या सगळ्या गोष्टी तुम्हाला युजफुल टिप्स मी या चॅनलवर देत असते. जे की आपल्या स्त्रियांच्या चेहऱ्याला खूप असं फेस करावा लागणारा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे वांग. जे चेहऱ्यावर वांग आलेलं असतं, हाय आपल्या चेहऱ्यावरचं वांग असतं चिवट, हाय पिगमेंटेशन्स ज्याला आपण म्हणतो. त्यासाठी खूप छान मस्त असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तो म्हणजे आपल्या चेहऱ्याला त्रास देणारा वांग, चिवट जे वांग असतं ना, जे आपल्याला खूप त्रास देतं, आपला चेहरा खराब करून टाकतो. किती सुंदर चेहरा असला वांग जर एक वेळेस आलं ना, ते खूप चिवट असतं, इझिली जात नाही. तर तीच प्रॉब्लेम या व्हिडिओमध्ये आज तुमची सॉल्व्ह होणार आहे. आणि आपण जर 40मध्ये गेले किंवा 40नंतर ह्या गोष्टी खूप जास्त आपल्याला फेस कराव्या लागतात. अशी कोणती स्त्री नसेल की तिला कदाचित या गोष्टीला फेस करावं लागलं नसेल. सगळ्यांनाच करावं, तुम्हाला सुद्धा करावं. खूप माझ्या चेहऱ्यावर सुद्धा खूप असे वांग आले, पण आता खूप जास्त कमी झाले आहे. आणि ते कसे कमी झालेले आहे तेच टिप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण त्याचा तुम्हाला खूप खूप आणि खूप जास्त फायदा होणार आहे. 30नंतर आणि 40नंतर हे वांगाचं प्रमाण चेहऱ्यामध्ये खूप जणांच्या जास्त आढळतं. जर तुम्ही 40मध्ये असाल आणि मग जर 40मधून तुम्हाला बाहेर निघायचं असेल, 25मध्ये यायचं असेल तर कसं यायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. कारण की हा जो फेस पॅक आज मी तुम्हाला सांगणार आहे हा तुम्हाला 40मधून डायरेक्ट 25मध्ये आणणार आहे आणि तुमच्या चेहऱ्याचं चिवट वांग आहे ते एकदम दूर करणार आहे आणि तुमचा स्किन खूप छान मस्त ग्लोईंग आणि सुंदर करणार आहे. जसं बघू शकता आज मी तो फेस पॅक यूज केलेला आहे आणि चेहऱ्याला मी काहीच लावलेलं नाही, फक्त मी एक लिपस्टिक लावलेली आहे आणि थोडंसं पॉन्ड्स पावडर लावलेली आहे, बाकी काहीच लावलं नाही. तरीसुद्धा बघू शकता खूप छान मस्त ग्लो आलेला आहे आणि चेहरा खूप साफ आणि सुंदर दिसत आहे. तर हाच फेस पॅक मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे तुम्हाला या सगळ्या प्रॉब्लेमपासून दूर करणार आहे. चिवट वांगासारख्या चिवट या गोष्टीमधून तुम्हाला बाहेर काढून 40तून 25मध्ये आणणारा हा फेस पॅक एकदम सोपी आणि सरळ आहे. तो पटकन तुम्हाला दाखवते, टाईम वेस्ट न करता तो कसा बनवायचा आणि कसा यूज करायचा. तर चला मग
फेस पॅक रेडी करण्यासाठी तुम्हाला घ्यायचं घरचं छान मस्त असं पिसलेलं बेसन घ्यायचं आहे. घरचं असेल तर खूप छान. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे जायफळ. हे जायफळ मी घेतलेलं आहे. हे छान एका छोट्याशा किसणीने छान मस्त असं किसून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे ॲड करायचं आहे. जायफळ हे चेहऱ्यासाठी खूप छान असतं, चेहऱ्याला खूप छान मस्त स्क्रब करतं. चेहऱ्यामधलं जे हाय पिगमेंटेशन्स असतं किंवा काळे ब्लॅक व्हाईट स्पॉट्स असतात ते सुद्धा काढायला खूप मदत करतं. आणि वांगावर तर खूप एक रामबाण उपाय. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये करायचं हे हळद टाकायची आहे आणि हळद आणि जायफळ आणि बेसन आपण घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आणखी एक वस्तू आपल्याला चीज टाकायची आहे आणि ती म्हणजे एक ती आहे गुलाबजल. तर गुलाबजल हे चेहऱ्याला खूप छान असतं. चेहऱ्यात जे छिद्र असतात, रूम छिद्र असतात, जे उघडलेले असतात त्याला टाईट करण्यात आणि स्किन टाईट करण्यासाठी खूप योग्य असतं. हे चेहऱ्याला खूप छान टाईटनेस देतं, ब्राईटनेस देतं आणि चेहरा खूप असा मस्त असा कमी वयाचा कोमल आणि सुंदर आपलं एज कमी करण्यामध्ये खूप मदत करतं. तर अशा प्रकारे हा फेस रेडी झालेला आहे. आता कसा यूज करायचा ते बघा.
बघू शकता छान मी मस्त स्वच्छ असा चेहरा करून घेतलेला आहे, मस्त स्वच्छ केलेला आहे एकदम. काही पावडर वगैरे काही असं मेकअप वगैरे असेल तर तुमचा स्वच्छ चांगलं क्लीन करा. आणि क्लीन केल्यानंतर एक छोटीशी गोष्ट तुम्हाला करावी लागणार आहे, ते म्हणजे तुम्हाला घ्यावं लागणार आहे स्टीम. तर स्टीम तुम्ही घेऊ शकता पातेल्यामध्ये पाणी ठेवून गरम करून ते स्टीमसुद्धा तुम्ही घेऊ शकता, किंवा तुम्ही तुमच्याकडे स्टीमर असेल तर खूपच छान. तर हे फेस पॅक लावण्याच्या आधी थोडीशी स्टीम तुम्हाला घ्यावी लागणार आहे. तर स्टीम कशासाठी घ्यावं लागणार आहे, कारण की तुमच्या चेहऱ्याचे जे छिद्र असतात ते रोम छिद्र असतात ते फ्री होऊन जातील आणि हे जे पॅक वगैरे लावतात ते आतपर्यंत मस्त पोहोचेल आणि छान आपलं काम सुरू करेल. आणि तुमच्या चेहऱ्यावर जे वांगाचे डाग आहेत किंवा बाकीचे कोणते डार्क स्पॉट आहेत ते कमी करायला आणि चेहऱ्याचे छिद्र जे मोठे झालेले आहेत ते छान मस्त असं हील करायला खूप मदत करेल. तर त्यासाठी स्टीम घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर हा फेस पॅक लावायचा आहे. तर मी स्टीम वगैरे घेतलेली आहे, बघू शकता छान मस्त माझा चेहरा चमकत आहे, कारण स्टीम घेतल्यानंतर चेहरा खूपच छान मस्त होतो आणि चमकतो. पण हप्त्यातून तुम्ही 2 ते 3 वेळा स्टीम घेतली तरी खूप आहे, हप्त्यातून 1 वेळा घेतली तरी खूप आहे. पण स्टीम घेणं खूप जरुरी असतं, कारण की आपल्या चेहऱ्याचे छिद्र मोकळे होऊन त्याच्यामध्ये आपण जे पण काही प्रोडक्ट यूज करता किंवा काही असा फेस पॅक्स वगैरे आपण यूज करतो तर ते छान मस्त रिझल्ट देतं. तर चला आता सगळ्यात आधी मी चेहऱ्याला स्टीम घेतलेली आहे, चेहरा साफ केलेला आहे. आता त्याच्यानंतर मी लावणार आहे हा फेस पॅक जो तुम्हाला मी आता सांगितलेला आहे कसा बनवलेला आहे. एकदम सोपी आणि मस्त आहे आणि चेहऱ्याला 100% छान रिझल्ट देणार आहे तुम्हाला. आणि चेहऱ्याचे जे चिवट असतात ना 40 नंतर येणारे खूप सारे छान असे वांग जे कधीच खूप जात नाही लवकर, तर हा डेली यूज जर तुम्ही केला किंवा हप्त्यातून 2 ते 3 वेळा हा फेस पॅक यूज केला तुम्हाला खूप छान मस्त रिझल्ट मिळेल. आणि तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगाल की खरंच ताई आम्हाला खूप छान मस्त रिझल्ट मिळाला, खूप छान मस्त पॅक सांगितलेला आहे तुम्ही. मी हाच यूज करते आणि आतापर्यंत हाच यूज करत आलेली आहे कॉलेजच्या टायमापासून. त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्याचे वांग वगैरे डार्क स्पॉट खूप मस्त कमी होतात आणि चेहरा खूप छान असा मेंटेन राहतो. तर चला आता हा फेस पॅक माझा रेडी झालेला आहे आणि हा रेडी झाल्यानंतर मी लावणार आहे माझ्या चेहऱ्यावर. हा थोडासा असा पातळ झालेला आहे, त्याच्यामुळे आता चेहरा तुमचा जर पूर्ण ड्राय झालेला असेल, म्हणजे धुतल्यानंतर तुम्ही ड्राय केलेला असेल कपड्यांनी वगैरे टॉवेलनी, तर हा फेस पॅक छान इझिली लागू शकतो, थोडा पातळ जरी असला तरी. आणि जर तुमचा चेहरा धुतल्यानंतर तुम्ही डायरेक्ट अप्लाय करत असाल पाण्यासोबत तर थोडासा तुम्हाला घट्ट पाहिजे. तर हा मस्त झालेला आहे परफेक्ट माझ्यासाठी. तर चला आता पूर्ण चेहऱ्याला हा लावून घेत मी पहिले, कारण की मला जायचं आहे बाहेर. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि आजचा ड्रेस कोड माहीत आहे का तुम्हाला काय? आजचा ड्रेस कोडचा कलर काय? तर आजचा कलरसुद्धा पिवळाच आहे आणि पिवळं पिवळं मस्त फेस पॅक मी लावत आहे चेहऱ्याला आणि खूप छान मस्त आता ग्लो येणार आहे माझ्या चेहऱ्याला. तसा हा खूप छान मस्त रिझल्ट मला आतापर्यंत देत आलेला आहे आणि खूप माझे छोटे मोठे चेहऱ्याचे प्रॉब्लेमसुद्धा खूप यांनी कमी झालेले आहेत. आणि प्लस म्हणजे तुमचं वयसुद्धा या फेस पॅकनी कमी होईल. तुम्ही जरी 40मध्ये असले तरीसुद्धा तुम्ही 30 किंवा 25मधले दिसाल. हा खूप छान मस्त अफेक्टिव्ह फेस पॅक आहे आणि खूप छान मस्त रिझल्टसुद्धा देतो.
खूप छान रिझल्टसुद्धा देतो. तर तुम्ही मानीला वगैरे लावून घ्या, म्हणजे मानीचा आणि चेहऱ्याचा कलर तुमचा असा सारखाच दिसेल. कोणाकोणाची मान जी असते काळवटलेली असते, त्याच्यामुळे मानीचा आणि चेहऱ्याचा कलर असला ना तो वेगवेगळा दिसतो. तर आता मी मानीला वगैरे लावणार नाही आहे, चेहऱ्यालाच लावणार आहे. थोडीशी जायफळ वगैरे आपण टाकतो ना, तर थोडंसं असं आपल्याला झुनझुनीत असं थोडंसं असं आग झाल्यासारखं वाटतं. ज्यांच्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे असतील किंवा थोडेसे बारीक बारीक पिंपल्स फुटलेले असतील किंवा पुरळे असतील तर त्यांना थोडंसं असं झुनझुन वाटू शकतं, कारण की याच्यामध्ये जायफळ आहे आणि हे जायफळ चेहऱ्यासाठी खूप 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 चांगलं असतं. हे बघा माझ्या टी शर्टवर पडलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथं असा सगळा कापड वगैरे लावू शकता कोणता पण. जर आंघोळीच्या आधी लावत असाल तर ठीक आहे, आंघोळीनंतर लावत असाल तर मग असं अंगावर पडू शकतं आणि तुम्हाला ड्रेस चेंज करावा लागू शकते. तर गाईज माझा चेहऱ्याचा पूर्ण फेस पॅक आता लावून झालेला आहे आणि याला तुम्हाला कमीत कमी 10 मिनटं तरी ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही छान मस्त असा हलकी हलकीशी मसाज करून याला वॉश करू शकता किंवा डायरेक्टली जरी तुम्ही पाणी लावलं आणि धुवून काढला तरी खूप छान मस्त रिझल्ट मिळतो, खूप छानच शायनिंग येते. पण असं आपण जर असं घासू घासू थोडंसं मसाज करून केलं तर चेहऱ्यामधले जे छोटे छोटे किल्स असतात, पुअर्स असतात किंवा ते ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतात ते निघून जातील, ते मदत करेल. जर तुमच्या चेहऱ्याला ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स नसतील तर डायरेक्टली तुम्ही पाणीनं असं वॉश करू शकता, त्यांनीसुद्धा खूप छान मस्त असं चमक येते चेहऱ्यावर, ग्लोईंग येतं, घासलं नाही तरीसुद्धा. पण बघू शकता गाईज, खूप छान मस्त असा ग्लो माझ्या चेहऱ्याला आलेला आहे. बिलकुल मेकअप केलेला नाही, लिपस्टिक लावलेली आहे मी, फक्त काजळ लावलेला आहे. आणि हा जो गोल्डन ग्लो तुम्हाला दिसत आहे ना, हा आता आपण फेस पॅक लावलेला आहे त्यांनीच आलेला आहे. आणि खूप छान मस्त असं क्लिअर चेहरा आणि खूप छान असा ग्लॉसी ग्लॉसी, इथं बघा कसं शायनिंग येतं, नाकावर सुद्धा असं शायनिंगसारखं झालेलं आहे आणि खूप छान मस्त असा वाटत आहे. फक्त मी पॉन्ड्स पावडर लावली आहे हलकीसी आणि लिपस्टिक लावलेली आहे आणि बाकी काहीच लावलेलं नाही आहे. आणि हा तरीसुद्धा खूप छान असा क्लिअर आणि मस्त छान मस्त ग्लो माझ्या चेहऱ्याला आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या चेहऱ्यावर जर वांगाचे चिवट डाग वगैरे असतील, डार्क स्पॉट असतील तर हा फेस पॅक तुम्ही डेली यूजसाठी मस्त यूज करू शकता आणि चेहरा क्लीन, स्वच्छ, साफ आणि तुमच्या वयापेक्षा तुम्ही खरंच खूप कमी दिसू शकता. जरी तुम्ही 50शीत असले तरी 25चे नक्कीच नक्कीच दिसणार हा फेस पॅक जर तुम्ही डेली लाईफमध्ये ॲड केला तर. गाईज, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, कारण स्किन केअरचा आहे, स्त्रियांना स्किन केअर करणं खूप आवडतं. त्याच्यातल्या जर डार्क स्पॉट असतील, ते जात असतील, इझिली जात असतील तर त्यांना खूपच जास्त हा व्हिडिओ आवडू शकतो. ज्यांना कोणाला अशा प्रकारची प्रॉब्लेम आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करा.
आणि हो, तुम्ही जरी 50 असली तरी 25मध्ये नक्की या फेसपॅकमुळे येऊ शकता. डेली यूजमध्ये जर तुम्ही हा फेस पॅक ॲड केला तर. तर हा आजचा व्हिडिओ मला कसा वाटला, आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर आता नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया मग अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच युजफुल आणि सुंदर टिप्ससोबत. तोपर्यंत bye bye, see you to guys next one.